जळकोट तालुक्यातील धामणगाव येथून मातंग समाजाचे कार्यकर्ते गणेश तोगरे, तातेराव वाघमारे, सिद्धेश्वर गोंटे, रमेश जाधव, विनोद गोटमुकले, शाकिंदर तोगरे, गौतम तोगरे, संगम तोगरे, पांडुरंग तोगरे यांनी आमदार संजय बनसोडे यांच्या लातूर येथील शकुंतला निवास येथे समाज मंदिराचा प्रश्न घेऊन भेटण्यास गेले असता आमदार संजय बनसोडे भेटण्यास तयार नाहीत. ते जातीवाद करत असल्याचे आरोप सामाजिक कार्यकर्ते अविनाश तोगरे यांनी केले आहेत.
नाव.
हं? जय भीम, जय लहुजी जिंदाबाद. मी अविनाश प्रभाकर तोगरे, जळकोट तालुका अध्यक्ष, मानव अभियान. आता आम्ही थोड्या वेळापूर्वी अ, सात साडेसातच्या दरम्यान आम्ही संजय भाऊ बनसोडेला भेटण्याकरिता लातूरला निघालतो होता गावावरनं. <clears throat> त्यांची पी एन सी बोलणं झालं, आम्ही वेळ पण घेतली होती, पण अ, काही ट्रॉफिकच्या कारणामुळं एकूण रे काही ट्रॉफिकच्या कारणामुळं आम्हाला एक पाच ते दहा मिनटं उशीर झाला. तर अ, भाऊ लगेच झोपायला निघून गेले. आम्ही कंप्लीट आत्ता मग सांगतो, कंप्लीट किती वाजलेत? बारा वाजले आहेत.
प्लेट पण जा, प्लेट पण जा, जा जा जा, प्लेट पण जा.
नाही प्लेट टाकलं, बारा वाजतात. भाऊ आम्हाला फक्त पाच ते दहा मिनटं उशीर झाला होता. तर संजय भाऊ बनसोडेला आम्ही ब- भेटायला आलतो. आम्ही भाऊला विनंती केली खाली, आम्ही भाऊच्या घरनं निरोप होते की भाऊ औषध घेऊन झोपल्यात आहे. त्यांचा पुतण्या आत्ता मयूरून बोलून गेला. मला वाटतं की हा हुकुमशाहीचा देश आहे का लोकशाहीचा देश आहे? आमच्या जोधगीर आणि जळकोट तालुक्यामध्ये राखीव एस सीची सीट आहे, गेली पंचवीस वर्ष झाली. हा एस सीचा आमदार असून ए- आमच्या दलित मा मी दलित जाणून बुजून सांगतो की मी दलित आहे आणि माझा हक्काचा भाऊ म्हणून मी भेटायला आलो, पण भाऊ भेटायला तयार नाहीत. म्हणतात की औषध घेऊन जाई, त्यांची ताप आहे, काहीतरी झोपल्यात. मग त्यांना ताप होती, त्यांची तब्येत खराब होती, आम्हाला वेळ का दिली त्यांनी? निव्वळ आमचा पाच मिनटं उशीर झाल्यामुळे ते वरती गेलेत आणि येत नाहीत. त्यांच्या घरनं निरोप येते, त्यांच्या ब- मॅडम निरोप दिला की ते त्यांची तब्येत खराब आहे आणि ते येणार नाहीत. म्हणजे एखाद्या कुत्र्याची इज्जत असते, एखाद्या पाळीव प्राण्याची इज्जत असते, पण ह्या मतदाराची आणि ह्या दलित समाजाचा जा आहे जाणून बुजून आमची इज्जत नाही का? आम्ही गेली एक दीड घंटाभर विनंती करतो. इथं त्यांच्या इथं सिक्युरिटी गार्ड आहे ते कांबळे सर म्हणून, त्यांना विनंती, ते म्हणतात आम्हाला फोन लावायचा अलाउड नाही. तर त्यांची पुतणी आत्ता मयूर भाऊ म्हणून आले, त्यांना मी आम्ही अनेकदा रिक्वेस्ट केली की भाऊ आम्ही शंभर किलोमीटरवरून आलो आहे आणि शंभर किलोमीटरवरून भाऊला भेटतो आहे, तुम्ही थोडंसं एक पाच मिनटं भावाची तब्येत खराब, मला फक्त पाच मिनिट बोलले की आमची तब्येत खराब आहे, आपण बोलू. ते एवढीही गोष्ट मान्य करत नाहीत. मला वाटतं जेणेकरून अ, आता स्थानिक आमच्या दोन तालुक्याचे ते आमदार आहेत स्थानिकचे, तर त्यांनी त्या स्थानिक क्षेत्रफळात राहिलं पाहिजे. हा शासनाचा नियम कसा असतो, आमदार हा त्या शासनाचा क्षेत्रफळ, ते तिथला आमचा जो मतदारसंघ आहे सोडून ते शंभर किलोमीटर इथे लातूर जिल्ह्यामध्ये एम आय टी कॉलेजच्या समोर राहतात. मग मला काय म्हणायचं आहे ह्या जनतेला, बाबा तुम्ही निवडून द्यायचं तर स्थानिक लोकांना द्यायचं ना. अशी मक्तेदारी जर निवडून देतात तर हे तुम्हाला हाकलणारच आहेत ना.
ह्या जनतेनं थोडंसं विचार केला पाहिजे. आणि राहिला प्रश्न हा आमचा, तर आमच्या समाजामध्ये आमच्या गावामध्ये एखाद्या मंदिराला पन्नास पन्नास लाखाचं समाज मंदिर सभा मंदिर येतं, इतर समाजाला मंदिर समाज मंदिर येतं. जाणूनबुजून ह्या मातंग समाजालाच का डावललं जातं? आम्ही त्यांना थोड्या वेळाने सात साडेसात आम्ही त्यांची सहा घंटे वेळ पाहिली. माळीपरगा तालुका जळकोट येथे एका स्मारकाच्या शान सुरूंच्या स्मारकाच्या उद्घाटनासाठी आलते भाऊ. त्यांना बोललो तर भाऊला बोलायला निवेदन घ्यायला वेळ नव्हता. पण आम्ही त्यांची हे केली बाबा की भाऊला वेळ नसेल, कारण की त्यांच्याकडे भरपूर दोन मतदारसंघाचं काम आहे. तर आम्ही त्यांना बाबा तुम्हाला वेळ भेटणार आम्ही तुमच्याकडे येऊ असं बोलून आम्ही त्यांच्याकडे आलो. त्यांना वेळ घेतली, त्यांच्याकडून वेळ घेऊन सुद्धा आलो आम्ही. फक्त आमच्याकडे यायला त्याच्या वेळेपुरता एक पाच मिनिट उशीर झाला होता. तर पाच मिनिटाची उशीरची सजा अशी आहे, ते कंप्लीट बारा वाजता आहेत भाऊ. आम्ही ते कंप्लीट एक पाच मिनटं उशीर आलतो, लगभग मला वाटतं पावणे अकरापर्यंत आलतो. त्यांची वेळ होती, भाऊ खालीच होते, जस्ट आम्ही याच्याबरोबर गेले. पण आमची काही किंमत नाही का? आम्ही आग्रह करतोय भाऊ, आम्ही शंभर किलोमीटरनं गाडीला तीन हजार रुपये भाडं देऊन आलो आहे. आम्ही जेवलो पण नाही सकाळपासून, तुमचे सहा ते सात घंटे वेळ पाहिली, तुम्ही नाही आला आलात पण आम्हाला वेळ देऊ शकला नाही, तुम्ही बोलू शकला नाही, पण आम्ही इथपर्यंत आलो. मग मला काय बोलायचं आहे की बाबा आमची एवढी इज्जत नाही का, मतदाराची इज्जत नाही का तुमच्या क्षेत्रामध्ये? हां, तुम्हाला जर आमच्या स्थानिकचा आमदार व्हायचं आहे, दोन्ही याचा तालुक्याचा आमदार व्हायचं आहे, तर तुम्ही आमच्या क्षेत्रात का राहत नाही? हा बेसिक प्रश्न आहे. असा कुठला शासन नियम असतो का बाबा तुम्ही कुठे बसता, मक्तेदारी आहे का, हुकुमशाही आहे का? आता त्यांचा पुतण्या आला, मी माफी मागतो. अरे बाबा तू माफी मागायची गरज काय आहे मयूर भाऊ? तुम्हाला माफी मागायची गरज नाही. आम्ही आम्ही संजय भाऊ बनसोडेला आमच्या आमदाराला भेटायला आलतो, त्यांना आमच्या द्यायला वेळ का नाही आहे? हां, आज इथे जर दुसऱ्या कोण्या इतर समाज असतो, ओपन असो कोणी असो, जे आमच्या दलित सोडून असे तर ते आत्ता पाच दहा मिनिटात खाली असते, त्यांना रामराम केले असते, पाटील बसा, हे करा ते करा. आम्हाला का नाही? म्हणजे आम्ही जाणून बुजून दलित आहोत, दलितमधून मातंग कॅटेगरी येते म्हणून आम्हाला डावललं जातं का? हा कुठंतरी प्रश्न माझ्या मनात उद्भवतोय. हा जनतेला मला सांगायचं आहे की बाबा आमचं चुकतं कुठं? माझ्या समाज बांधवाला आज विचारायचं आहे की जा जम चुकतं कुठं आमचं? हां, आम्ही हे येणं चुकतं? तुम्हाला प्रश्न विचारतो, आम्ही कधी तुमच्या निधीचा हिशेब घेतला? कधी तुमच्या कामाचा हिशेब घेतला आम्ही? तुम्ही काय करता आम्ही विचारलं का? फक्त आमचा जेन्युइन प्रश्न, आमची अस्मिता ही समाज मंदिर पडलेलं आहे. एक गेली किती वर्ष आज भाऊ तुम्ही दुसऱ्या टर्मने आमच्याकडे निवडून आलात, दुसऱ्या टर्मने निवडून आल्यानंतर बी तुमचं आमच्या गावात लक्ष नाही. आमच्या गावातले मंदिरे अनेक रस्ते बिस्ते करतात, पण मातंग समाजाच्या गल्लीतले रस्ते, नळ, हा तिथल्या तिथल्या लोकांना घरकुलचा प्रॉब्लेम, असे प्रश्न तुम्ही कधी सॉल्व्ह करणार? जेव्हा एखादी माझ्यासारखा कार्यकर्ता जर तुमच्याकडे येतो की बाबा भाऊ ह्या प्रश्नावर आपण बोलू थोडा करू, तेव्हा तुम्ही वेळ देत नाही, बोलता मला ताब हेच आहे, माझी तब्येत खराब आहे. का हो पाच मिनटं तुम्ही बोलू शकत नाही? ह्या भारताची महा महामहिमसुद्धा पाच दहा मिनिट थांबतात आणि ते बोलतात. तर तुम्हाला काय वेळ? तुम्ही स्थानिकचे आमदार आहात, तुम्हाला जनतेची कृपा ही नाही का, काळजी नाही का, आमची काय रिस्पेक्ट नाही का? आम्ही शंभर ते दीडशे किलोमीटरवरून येतो, ती यायची गरजही पडत नाही भाऊ. तुम्ही जळकोट किंवा उदगीर ह्या आपल्या मतदारसंघात राहायला पाहिजे होतात थोडंसं. आणि जनतेचे काय प्रश्न आहेत, मला वाटतं अनेकदा असे हे आहेत आमदार की ते आपल्या स्थानिक पातळीवर राहतात, तिथल्या समस्या मांडतात. आम्ही आमची समस्या घेऊन शंभर किलोमीटर यायचं आणि तुमच्या मनात आलं तेव्हा तुम्ही येता, आम्हाला बोलता. हे तुमच्या मनावरचा प्रश्न असल्यास मग हे हुकुमशाही नाही तर काय आहे? हे लोकशाही तर मला वाटत नाही अजून. तर असं तर आम्हाला आधीच डावललं जातं दलित समाज आहे म्हणून. तुम्ही जाणून आमचे नेते आहात, आमच्या बहुजनाच्या आहात, आमच्या दलिताच्या असून सुद्धा आम्ही डावलतात, तर आम्ही कुठपर्यंत समजायचे की तुम्ही बहुजन आहात, दलित आहात? कुठपर्यंत समजायचं नाही. हसता माझ्या मनात तर एकदम प्रश्न असा पडलेला आहे. तुम्हाला लगभग दाखवतो, आम्ही सात ते आठ जण आहोत, उपाशी पोटी आलेलो आहोत, आमच्या अंगाला जर्किंग नाही काही नाही, असल्या थंडीच्या ह्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला भेटा आला, तुम्हाला फक्त केवळ पाच मिनिट उशीर झाला, मग आमची काय गलती आहे की तुम्ही आम्हाला भेटा येत नाही? तिथून तुमचा तो पुतण्या येतो मयूर भाऊ आणि ते म्हणतात नाही ना जाऊ द्या, तुमचा काय प्रश्न आहे आम्ही सॉल्व्ह करू. मग एवढे दिवस मी झोपला होता कुठं? आज सात वर्ष भाऊ तुम्हाला ह्या दुसऱ्या टर्मला दोन वर्ष पूर्ण होत आहेत आणि पहिलीच पाच टर्म तुम्ही होतात कुठं? मग आमचा प्रश्न तुम्हाला आजपर्यंत का कळला नाही? म्हणजे तुम्हाला जाणून बुजून आम्हाला डावळायचं असेल तर डावळा, खुलेले डावळा. तुम्ही आम्हाला बोलायचो तुम्ही येऊ नका, तुमचा प्रश्न सॉल्व्ह होणार नाही. आम्हाला तुम्ही अपॉइंटमेंट देता, वेळ देता आणि डायरेक्टली तुम्ही आम्हाला भेटा येत नाही. मग हा कुठपर्यंत आम्ही समजायचं? हुकुमशाही आहे का लोकशाही आहे? मला वाटतं ह्या बघणाऱ्या जनतेनं तर ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं की बाबा जेणेकरून याच्या पुढून आपला नेता म्हणून कुणाला निवडता आणि तो योग्य आहे का, हाचा प्रश्न उद्भवतो. भविष्यामध्ये जर आता आपल्याकडे अजून एक पाच वर्षे राहिलेत राखीवचे, अजूनही पाच वर्षे हे भाऊच करणार असं मला तर वाटतंय ना. अशीच हुकुमशाही चालणार आहे आपल्यामध्ये. जर भाऊ तुम्हाला माझा हा माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, आता मी तुमच्या घरी आलो आहे, पण इथपर्यंत तुमचा आवाज माझा आवाज तुमच्या घरीसुद्धा तुमच्या रूमला पोहोचत नसेल, असे वाढ प्रोपिंग तुमचे आहेत. पण ह्या माध्यमातून जर तुमच्याकडे आवाज पोहोचत असेल, भाऊ तुम्ही थोडासा विचार केला पाहिजे की ह्या व्यक्तीला वेळ देतो आणि हा व्यक्ती पाच मिनटं उशीर झाला मग त्याला भेटता येत नाही, आम्ही शंभर दीडशे किलोमीटर येतो. तर भाऊ जर तुमच्या बसवर हा माझा व्हिडिओ तुमच्या ना पुन्हा कार्यकर्त्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला असेल तर भाऊ कृपया करून तुम्ही आमच्या गावात येऊ नका, आमचे प्रश्न सॉल्व्ह करू नका. तुम्हाला माझ्यावर काय कायदेशीर कारवाई करायची असेल करा. माझं नाव आहे अविनाश प्रभाकर तोगरे, मी जौकटचा मानव तालुका अध्यक्ष आहे आणि हा माझा बॅच आणि ही माझं चेहरा लक्षात ठेवा. माझं नाव आहे अजय दत्त सांगतोय, अविनाश प्रभाकर तोगरे, मुक्काम पोस्ट धामणगाव, तालुका जौकट. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा छत्तीस बत्तीस एकोणसत्तर. कृपा करून भाऊ जर माझी किळोळ माझ्या समाजाची येत असेल तर तुम्ही मला उद्या कॉल करा आणि तुमची काय आहे ते सविस्तर मला आजच्या जे काय आमच्या जे वागणूक द्या त्या वागणूक बाबतीत उद्या बोला. जय भीम.